जलाई समाचार आगपाणी आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या गलाई समाचार आप आप या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आनगंगा साखर कारखाना तीन लाख मेट्रिक टन उसाचे गाळप करणार तानाजीराव पाटील आठ पाडी मानगंगा साखर कारखाना यंदाच्या गळीत हंगामात तीन लाख मेट्रिक टन उसाचे गाळप करेल अशी ग्वाही जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तानाजीराव पाटील यांनी दिली यावेळी तानाजीराव पाटील म्हणाले विरोधक मदतीचा हात देण्याऐवजी अडथळे आणत आहेत त्यावर मात करून सर्वांच्या सहकार्याने पाच वर्ष बंद पडलेला कारखाना अवघ्या सुरू होत आहे कामगार आणि शेतकरी यांच्या चेहऱ्यावर आज आनंद दिसतो आहे कारखान्याच्या इतिहासात पहिल्यांदाच अकरा हजार हेक्टर उसाची नोंद झाली आहे हे विश्वासाचे प्रतीक आहे वाहनांचे करार झाले असून उसाचे नियोजन केले आहे ऊस घातल्यावर उत्पादक शेतकऱ्यांना पंधरा दिवसात रोखीने बिले दिले जाईल माझ्यावर ठेवलेल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही अशी ग्वाही पाटील यांनी दिली कामगारांचे पगार नियमित करण्याचे नियोजन केले आहे सभासदांनी शेअर्स रकमेची पूर्तता करावी आणि आपल्या कारखान्याला ऊस घालून सहकार्य करावे असे आवाहन पाटील यांनी केले यावेळी एम डी नामदेव मोटे शेती अधिकारी सुनील शिरकांडे जनरल मॅनेजर सुखदेव अवताळे उपस्थित होते प्राध्यापक साहेबराव काळेबाग यांनी आभार मानले मानगंगा कारखान्याच्या दोन हजार हंगामाच्या बॉयलर प्रसंगी ते बोलत होते विठ्ठल मोरे हरिदास येडगे या शेतकऱ्यांनी बॉयलर पूजन केले यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन ब्रह्मदेव होनमाने बाजार समिती सभापती संतोष पुजारी उपसभापती राहुल गायकवाड शिवाजीराव पाटील आप्पासाहेब काळेबाग डी एम पाटील आणि सभासद शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते चला चला तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनम ने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये जिथे मिळणार आहे वॅगनार ऑल्टो केटेन एस्प्रेसो हजार स्टॉक मध्ये तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माई व वार्षिक हप्त्याची सोय तारेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स मिरज सांगली रोड मिरज संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेस फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी माधवनगर रोड सांगली इथे उपलब्ध आहे खुशखबर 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 मारुती सुजुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका बक्षिसांची बरसात जिंका लाखोंची हमकाज बक्षिसे दसरा ऑफर महोत्सव शेतकरी सोसायटी सभासद शिक्षक डॉक्टर सह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत आठ पाडी संपर्क किरण पवार मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एक्कावन्न शहात्तर तारळेकर बंधू बिटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आठ पाडी सांगली रोड बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ आठ पाडी सांगली जिल्ह्यातील सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील शोरूम आठ पाडी मारुती सुझुकी ड्रायव्हिंग स्कूल आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची स्कूल संपर्क रोहित पाटील पाटी, मोबाईल नंबर आहे अठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर झिरो सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ जिल्हा क्रीडा संकुल समोर भोकरे कॉलेज जवळ मिरज सांगली रोड मिरज चला तर मग आजच ऍडमिशन करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा त्रेचाळीस वर्षांचा अनुभव त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आठ पाडी शहरात दाखल उपलब्ध सुविधा मोतीबिंदू उपचार पडद्याचे उपचार बुबुळाचे उपचार नेत्र लासूरच्या शस्त्रक्रिया चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया काचबिंदू उपचार कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक आळशी डोळा व तिरपिळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्यावत ड्राय आय ट्रीटमेंट शैक्षणिक संस्था ॲस्ट्रोमेट्री कॉलेज ऑफ थेलोमोलॉजी कॅशलेस सुविधा आय बँक हे पत्र घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया कॅशलेस सुविधा उपलब्ध अनुभवी नेत्रतज्ञ पत्ता आहे पहिला मजला बाळकृष्ण हाईट्स एच डी एफ सी बँक जवळ सिव्हिल कोट रोड आठ पाडी मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस बारा पंचेचाळीस आणि ब्याण्णव दहा डबल झिरो तर आजच संपर्क करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय पेंटिंग आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक, प्लास्टिक कोटिंग करून मिळेल तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील पत्ता आहे जुना बुधगाव रोड मसोबा मंदिर च्या मागे सांगली संपर्क सलीम बेळगावकर मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस माऊली पेंट्स अँड सेडर्स सर्व कंपनीचे कलर सिमेंट वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल पत्ता एस टी स्टँड समोर आठ पाडी रोड करगणी संपर्क आबासाहेब कुकळे मोबाईल नंबर आहे बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र उपलब्ध सुविधा बचत खाते उघडणे बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे होम लोन गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील प्रोप्रायटर संदीप बाबा फुले मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस पत्ता महात्मा फुले चौक पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स आठ पाडी जिल्हा सांगली सर्व सुविधा विनामूल्य आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना आकर्षक थ्रीडी व इंटेरियर डिझाईन गृह कर्जासाठी आवश्यक प्लॅन कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अध्यावत बांधकाम रचना भूकंपरोधक आर सी सी डिझाईन शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री कन्स्ट्रक्शन आठ पाडी यार भानुदास कोफट पाटील मोबाईल नंबर आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा चला तर मग आजच संपर्क करूया हॉटेल साम्राज्य फॅमिली रेस्टॉरंट एसी नॉन एसी लॉजिंग पंजाबी डिशेस फिश अँड चायनीज शुद्ध शाकाहारी मस्त मांसाहारी गावरान चिकन अनलिमिटेड थाळी जत्रा मटन थाळी भारतीय बैठक व्यवस्था गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था बर्थडे पार्टी साठी खास सोय पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील परमिट रूम व हेअर बार ची स्वतंत्र व्यवस्था रुपये एक हजारच्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट पत्ता पेट्रोल पंपा पासून दोनशे मीटर अंतरावर घेऊ खासगाव रोड घेऊ गा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठान अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस लग्नासाठी ड्रेसिंग टेबल डिझायनर शोकेस सोफा व घरगुती उपयुक्त फर्निचर तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही मोरिया स्टील फर्निचर प्रोप्रायटर अमोल मिसा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन ऐंशी ऐंशी सत्तर पंचेचाळीस बावन्न मोरिया मोरिया एंड एंड फर्नीचर फर्नीचर मोर्याीरज पंढरपूर रोड सांगोला